लोकसभेमधील अ, समाजवादी पक्षाचे आमदार रईस शेख यांनी राजीनामा दिलेला आहे तुमच्या आघाडीच्या वार्तालोकाला कंटाळून, याला काय उत्तर देणार आपण?
बघा, पहिले तर भिवंडी पूर्वचे आमदार रईसजी शेख साहेब यांनी राजीनामा हा त्यांच्या पक्षाच्या अध्यक्षांकडे दिलेला आहे आणि राजीनाम्यात स्पष्ट त्यांचा उल्लेख आहे. आपणही पाहिला असेल की पक्षवाढीसाठी म्हणजे त्यांनी असा पण जो केला होता तो त्यांनी सांगितलं होतं का पक्षवाढीसाठी त्यांनी काही सूचना केल्या आहेत आणि त्या सूचना हा बस तो मागे घेतला.
ओके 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 कालच झालेली घटना आहे.
मी ॲक्च्युली तो नाही नाही असं असा पण तो असा पण तो महाविकास आघाडीचा विषय नव्हता. त्यांनी स्पष्ट तो दिला होता का आमचा अंतर्गत
ठीक आहे, ठीक आहे, हे घ्या, पुढे घ्या.
नाही, दोन्ही पक्ष नाही, दोन्ही उमेदवार. विषय एकच आहे, वीस मे दोन हजार चोवीस होणारी लोकसभा निवडणूक. आज इथं आम्ही दोन्हीही उमेदवार, कारण कल्याण हे दोन्ही उमेदवारांना सेंटरमध्ये आहे आणि म्हणून आज आम्ही कार्यकर्त्यांशी संवाद देखील साधलेला आहे. काही प्रचारासंदर्भात, निवडणुकीसंदर्भात कार्यकर्त्यांना सूचना आणि नियोजन हे करण्यासाठी बैठक होती आणि त्या बैठकीनंतर साहजिकच आपल्याशी वार्तालाप अशा प्रकारचा आमचा एक कार्यक्रम आहे.
अ, आपण जर बघितलं तर काँग्रेसची नाराजी आता दूर झालेली आहे का? कारण की सचिन पोटे हे सुद्धा त्या पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेसच्या आणि ते आज तुमच्यासोबत इथे दिसत आहेत, तर आता ती नाराजी दूर झाली आहे का, काय सांगा?
हो, नक्कीच नाराजी दूर झालेली आहे. बघा, अगोदरही मी सांगतो, महाविकास आघाडीतील सर्वच पक्षांना ही जागा मागण्याचा अधिकार आहे. त्याच्यामुळे सगळे पक्ष जागा मागत होती, त्या त्या पक्षाचे उमेदवार इच्छुक होते आणि ठीक आहे ना. त्याच्यानंतर शेवटी आपल्यालाही कल्पना आहे, बरेच दिवस भिवंडी लोकसभेचा विषय होता, त्याच्यानंतर हा विषय सुटला आणि विषय सुटल्यानंतर मग ती नाराजी वगैरे ही सगळी संपली होती.
वैशालीताई, आज कल्याण लोकसभेत मुख्यमंत्री यांच्या हस्ते खासदार ShrikantShinde यांचं कार्य आव्हान प्रकाशन आहे, काय सांगता तुम्ही?
झालं प्रकाशन?
संध्याकाळी आहे.
प्रकाशन झाल्यानंतर त्याच्यावर भाष्य करेन. आम्हालाही बघायचं आहे कोणता कोणता विकास केलाय ते.
आपण जर बघितलं तर तुमच्या आघाडीमध्ये सपा पक्ष पण हा पहिले सामील होता, आता आहे का? आणि रईस शेख यांची नाराजी आहे, याबद्दल आपण त्यांच्याशी काही चर्चा करणार आहे का?
सपा पक्ष पहिल्यापासून इंडिया आघाडीत सहभागी आहे आणि आजही सहभागी आहे. त्यांच्या अंतर्गत नाराजी जी होती ती दूर झाली, कारण आज भिवंडीत अबू आझमी आसिम अबू आसिम आझमी साहेब आलेले आहेत, त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत महाराष्ट्राचे, आणि त्यांनी ती नाराजी दूर केल्यानंतर तो राजीनामा त्यांनी परत घेतला.
दोन दिवसापूर्वीच आपल्या कल्याणमधनं शिवसेनेचा एक मोठा गट जो आहे तो शिंदे गटामध्ये दाखल झाला आहे. महिला अजूनही आपल्या याच्यामधनं कुठेतरी नाराजगी, अंतर्गत नाराजगी सुरू आहे असं वाटतं का?
बघा, निवडणूक आली की अशा प्रकारच्या घटना होत राहतात आणि आमच्या सचिन कोटे साहेबांनी सांगितलं की जेव्हा एकदम कारण निवडणूक आली तर जोराचा वारा चालू होतो, सुसाट्याचा वारा चालू होतो आणि त्याच्यामुळं पालापाचोळा उडून जातो. त्याच्यामुळे ह्या गोष्टी होणार आहे, त्यात काही नवीन नाही. परंतु जरी त्या शिवसेनेतून गेल्या, कारण आपण पाहिलं असेल एवढं मोठं खिंडर पडल्यानंतर शिवसेनेला फरक नाही पडला. आज संपूर्ण महाराष्ट्रात उद्धव साहेबांची लाट पाहिली असेल आपण, महाविकास आघाडीची आपण लाट पाहिली असेल, पवार साहेबांची पाहिली असेल. म्हणजे या फुटाफुटीच्या राजकारणात पक्ष गेला, सिम्बॉल गेला, त्यानंतरही महाविकास आघाडी एवढी स्ट्रॉंगली उभी आहे की आज आपलाच रिपोर्ट आहे की या अठ्ठेचाळीसमधून कमीत कमी अठ्ठावीस जागा या महाविकास आघाडीच्या आहेत.
आणि आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती कार्यकर्ते झाले याचा फटका कुठेतरी लागेल असं वाटतं, कारण तुम्ही बोलतात की स्ट्रॉंग आहे पण अंतर्गत नाराजगी सगळीकडनं सुरू आहे.
नाही बघा, आता तो अंतर्गत विषय आहे, ते गेल्यानंतर साहजिकच आहे पक्षांतर्गत नाराजी असतो, परंतु नाराजीचा फटका पडतो असं नाही आणि मला वाटतही नाही की त्याच्यात काही जास्त फटका पडेल असं.
सुरेशजी, ज्या पद्धतीने तिरंगी लढत अ, भिवंडीमध्ये दिसते त्या पद्धतीने तुमचा अ, मुद्दा नेमका काय असणार आहे आणि कशा प्रकारची लढाई असणार?
नाही, सध्या तरी तिरंगी लढत दिसत नाही, कारण जोपर्यंत फॉर्म भरत नाही तोपर्यंत आपल्याला समजत नाही तिरंगी आहे, चौरंगी आहे का वन टू वन दोघेच आहोत, हे काही कळत नाही. परंतु आम्ही महाविकास आघाडी यांचा जो अजेंडा आहे तो विकासाचा अजेंडा आहे, जनहिताचा अजेंडा आहे. आपण पाहिलं असेल की दोन करोड लोकांना नोकऱ्या मिळणार होत्या, उलट दोन करोड लोकांच्या नोकऱ्या गेल्या.
आणि म्हणून या सगळ्या गोष्टी, महागाई बघितली असेल, या सगळ्या गोष्टी ज्या पूर्ववत करण्यासाठी आणि खास करून देशाचं संविधान, भारतीय जनता पार्टीचे खासदार एकदम खुलेआम बोलतात की आपकी बार चारसो पार का, आम्हाला संविधान बदलायचं आहे, म्हणजे ही लोकशाही नष्ट करायची आहे. आणि म्हणूनच हा महाविकास आघाडीचा, इंडिया गठबंधनचा हा लढा आहे आणि तो जिंकणार.
भिवंडी लोकसभेमधल्या ज्या विधानसभा आहेत, तर त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर महायुतीचं जे पारडं आहे ते जड जड आहे. तर लोकसभेमध्ये यंदा काही वेगळं चित्र बघायला मिळेल का?
नक्कीच मॅडम, आपण देखील पाहिलं असेल, मला वाटतं पाच ते सहा दिवसापूर्वी एबीपी माझा, सी वोटर आणि इतर एक दोन चॅनलचे काहीतरी होते रिपोर्ट, आणि त्याच्यात महाविकास आघाडी ही आघाडीवर आहे.
एकेकाळी भिवंडी शहर हे वस्त्रोद्योगाचं केंद्र म्हणून ओळखलं जायचं आशिया खंडातलं. मात्र आता नव्वद टक्के जे वस्त्रोद्योग केंद्र आहे, जी गोदाम आहेत भिवंडीमध्ये, ती बंद आहेत. तर त्या दृष्टीने काही वेगळी पॉलिसी आपल्या पक्षाकडून असणार आहे का?
बघा मॅडम, पन्नास टक्के लूम व्यवसाय जो भिवंडीचा आत्मा होता तो बंद पडलेला आहे, परंतु गोडाऊन व्यवसाय हा सुस्थितीत असल्यामुळं आज हजारो नाही लाखो लोकांना नोकऱ्या मिळाल्या आहेत. भिवंडीत जेव्हा लूमचा व्यवसाय बंद झाला, म्हणजे कमी पडला दहा बारा वर्षापूर्वी, तेव्हा हजारो लोक भिवंडीतून स्थलांतरित झाले होते. पुन्हा दहा वर्षापूर्वी मग जेव्हा गोडाऊनची डेव्हलपमेंट चालू झाली, आता मीच तुम्हाला सांगतो, तुम्ही माझ्याच गोडाऊनला येऊन बघा, कमीत कमी नव्वद ते पंच्याण्णव हजार लोक, माझे सात प्रोजेक्ट आहेत, नव्वद ते पंच्याण्णव हजार लोक तिथे काम करतात. म्हणजे त्या व्यवसायातून एवढा रोजगार निर्माण झाला. आणि म्हणून परंतु हे काही विषय आता तुम्ही पाहिलं असेल तर तेच गोडाऊन कशा प्रकारे तोडता येईल, कशी बेकायदेशीर कार्य म्हणजे बेकायदेशीर कारवाई करता येईल, अशा प्रकारचं सगळं चालू आहे.
भिवंडीत भिवंडीत टोरंट भिवंडीत टोरंट पॉवरचा विषय जो आहे तो नागरिकांचा खूप त्रस्त आहे नागरिकांना, त्या बाबतीत तुमची उपाययोजना काय असणार?
परंतु ठीक आहे, बघा भिवंडी जो टोरंटो आहे तो आमचा सगळ्यांचा जीवन मरणाचा प्रश्न आहे.
हा, भिवंडी
आणि योगायोगाने कर्मधर्म संयोगाने दोन हजार सत्तावीसला त्यांचं दहा वर्षाचं ॲग्रीमेंट संपतं आणि दोन हजार सत्तावीस नंतर तो ॲग्रीमेंट होणार नाही, हे मी फार जबाबदारीने बोलतो. कुठल्याही परिस्थितीत आम्हाला टोरेंटो हटवायची आहे. हां, पर्याय आहेत ना, एम एस सी बी चालेल, टाटाची वीज चालेल, आणखी कुठले असे चालतील, परंतु टोरेंटो दोन हजार सत्तावीस नंतर आपल्याला भिवंडीत दिसणार नाही.
आरोग्याचा विषय आहे भिवंडीमध्ये, तो खूप अ, जटिल आहे, त्याच्या बाबतीत तुमचा काय उपाय?
बघा, I G M सारखं हॉस्पिटल आहे जे आजही उपजिल्हा रुग्णालय आहे. खरं म्हटलं तरी दहा वर्षापूर्वी जिल्हा रुग्णालय व्हायला हवं होतं. आज शेकडो लोकांचे प्राण जे गेले ना ते याच्यामुळे गेले का त्या I G एमला तशा प्रकारची व्यवस्था ट्रीटमेंट होत नसल्यामुळं तिथून ठाणा किंवा मुंबईला जाताना त्या पेशंटचा मृत्यू झालेला आहे. दहा वर्षात आज भिवंडीची लोकसंख्या आपण पाहिली तर आपल्या लक्षात येईल तर साधारणतः भिवंडी शहर आणि भिवंडी ग्रामीण कमीत कमी अठरा ते एकोणीस लाख लोकसंख्या आहे आणि त्या लोकसंख्येसाठी ते हॉस्पिटल हे एकदमच अपुरं आहे. परंतु खासदारांच्या नाकर्तेपणामुळं किंवा सरकारच्या बोला नाकर्तेपणामुळं हे काम होऊ शकलेलं नाही. परंतु या सर्व समस्या, आणि मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगतो की मी ज्या दिवशी फॉर्म भरेन आणि जेव्हा माझी पहिली सभा असेल त्या सभेच्या वेळेस एक दहा ते बारा मिनिटाची भिवंडी लोकसभेच्या विकासाची ब्लूप्रिंट मी सादर करणार आहे आणि त्या ब्लूप्रिंटमध्ये जी जी कामं असतील, जे जे मुद्दे असतील ते पाच वर्षात प्रामाणिकपणे पूर्ण करणार अशा प्रकारचं वचन मी जनतेला देणार आहे, मत मागणार आहे आणि निवडणुकीला सामोरं जाणार आहे.
सर, प्रश्न दोघांना पण आहे माझा एकत्रित. अ, KalyanLokSabha आणि भिवंडी लोकसभा दोघांसमोरही तगडं आव्हान आहे. दहा वर्ष गेली दोघंही खासदार आहेत दोन्ही मतदारसंघामध्ये. नेमकं जनतेसमोर तुम्ही कुठल्या मुद्द्यावरती जाणार आहात, काय मुद्दे मांडणार आहात तुम्ही त्यांच्यासमोर मतदान मागताना?
दहा वर्ष खासदार आहेत, मान्य आहे, परंतु परंतु आजही विकास हा अर्धवट आहे. आज मतदारसंघामध्ये फिरत असताना मला अनेक ठिकाणी पाणी टंचाई दिसलेली आहे, पाण्याचं दुर्भिक्ष आहे. म्हणजे अगदी गावांपासून ते शहरामधल्या सोसायटींमध्ये पाण्याचं दुर्भिक्ष आहे. याच्याकडे खासदारांनी बिलकुल लक्ष दिलेलं नाही. तुम्हाला गावांची नावंही सांगू शकते आणि मोठ्या मोठ्या सोसायटींची नावं सांगू शकते. उदाहरणार्थ रिजन्सी अनंतनगर, पाणी नाही आहे. किती सिटीज वाढत आहेत? डोंबिवली सरळनगर आउटस्कर्ट्सला डोंबिवलीच्या रुणवाल झाली आहे, लोढाची होते, अनेक सिटीजना आपण परमिशन दिलेले आहेत, यांनी वाढायला परमिशन दिले आहेत, लोकं राहायला गेली. पाण्याची सोय काय केली? कुठल्या प्रकारच्या धरणाबद्दल चर्चा केली आहे?
एवढी आपली के डी एम सी जी आहे, के डी एम सी किती लोकांना, किती लाखो लोकांना पाणी पुरवठा करू शकते ह्याच्याबद्दल कुठलंही नियोजन केलेलं नाही आहे, कुठलीही उपाययोजना आखलेली नाही आहे. त्याचप्रमाणे गावाकडची सुद्धा आहे, तिथे सुद्धा आजही पाण्याची टंचाई दुर्भिक्ष आहे. बायका आमच्यासमोर येऊन ढसाढसा रडल्या की आम्हाला पाणी मिळत नाही इथे अजिबात. ही अवस्था आज कल्याण लोकसभा मतदारसंघाची आहे, जो शहरीकरणाकडे वळत आहे, जिथे शहर जवळ आहे तिथे ही अवस्था आहे. म्हणजे हा तर अगदी बेसिक मुद्दा आहे की पाणी ही बेसिक नीड आहे, तीच महिलांना मिळत नाहीये. तर बाकीचे मुद्दे ते जे सांगतात आहे की आम्ही विकास केला, रस्ते केले, हे जे सांगतात हे फक्त काही शहरांपुरते आहेत. ते रस्ते सुद्धा इंजिनिअरिंग बाबत चुकीचे केलेले आहेत, चुकीचे पद्धतीने ते तयार केलेले आहेत, हे सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवू शकतो. त्यामुळे जो विकास आहे ना तो फक्त कागदावरच्या चकचकीत कागदावर मांडलेला गेलेला आहे, प्रत्यक्षात मात्र शून्य आहे. आणि त्यामुळे आम्ही लोकांसमोर जाताना तेच मुद्दे मांडणार आहोत की हा जो अर्धवट विकास किंवा न झालेला विकास, कागदावरचा विकास आहे, तो आता आपण काढून टाकूया आणि परिवर्तनाच्या दिशेने वाटचाल करूया. धन्यवाद.
केडीएमसीची पंचवीस वर्ष सत्ता होती मॅडम, त्यावेळेस पाणी व्यवस्था का मिळाली?
तो त्यांना द्या ना. भिवंडी केडीएमसी.
हा, बोला.
हा
केडीएमसी मध्ये पंचवीस वर्ष शिवसेनेची सत्ता होती, त्यावेळेस पाणी प्रश्न का सोडवण्यात आला?
केडीएमची जी पंचवीस वर्ष सत्ता होती त्यावेळेला पाणी प्रश्न सोडवला गेलेला आहे. केडीएमचा जो भाग होता त्यावेळेला पंचवीस वर्षापासूनचा, तो त्यावेळेसाठीचं पाणी जे बारवी धरणामधनं पाणी येत होतं ते पुरेसं होत होतं, पुरत होतं. परंतु आता आउटस्कट्सला, मी तेच बोलते आहे, बाहेर जे डोंबिवली शहर वाढतं आहे, म्हणजे केडीएमसी मधला भाग जो वाढतो आहे तिथल्यासाठी काय उपाययोजना केली? तुम्हाला माहिती असेल दोन हजार साली त्याला सत्तावीस गावं वगळली गेली होती. सत्तावीस गावांचा प्रश्न त्यावेळेला खूप महत्त्वाचा होता, ती वगळली गेली. त्याला एम I D सीकडनं त्यांना पाणी पुरवठा होत होता, केडीएमसीकडनं होत नव्हता. आता सत्तावीस गावं पुन्हा एकदा केडीएमसीमध्ये आली, परंतु काही भागाला आजही प्राधिकरणाकडनं म्हणजे एम I D सीकडनं पाणी पुरवठा होतोय, तोही सक्षमतेने होत नाहीये. आणि आता त्याच भागांमध्ये आता त्याच भागांमध्ये ह्या नवीन इमारती, सिटीज म्हणता येईल त्यांना, ह्या उभारल्या जाते. आजही तिथे तोच प्रश्न तसाच आहे, प्रश्न मार्गी लागलेला नाही. सिटी वाढायला परमिशन दिली, परंतु ज्या अगोदर उपाययोजना करायला हव्यात पाणी आणि ज्या महत्त्वाच्या गोष्टी, त्याच्यासाठी काही केलेलं नाहीये.
क्या हो गया?
वैशालीताई, तुम्हाला एक प्रश्न आहे आपला.
ठीक है ना, थांब ना, थांब.
वैशालीताई, तुम्हाला एक प्रश्न आहे की कल्याण कल्याण पूर्वेमध्ये ज्या पद्धतीने आपलं भाजपा तुम्हाला छुपा पाठिंबा देते का, आणि ज्या पद्धतीने तुमचा प्रचार चालू आहे या दरम्यान भारतीय जनता पार्टीला प्रेस कॉन्फरन्स घ्यावा लागेल?
क्या हो गया जी? माईक आगे चेक करो.
हे बघा, आम्ही उतरलोय निवडणुकीसाठी, आम्ही सगळ्या जनतेकडे मतं मागतोय.
भाजप असो, इतर कुठलेही पक्ष असो, कोणीही असो दे, शेवटी ते जनताच आहे ह्या कल्याण लोकसभा मतदारसंघातली. नुसतं भाजप भाजपच काय कल्याण पूर्वेतलं, दुसरा कुठला पक्षही काय, अनेक छुपे आम्हाला पाठिंबे मिळत आहेत. लोक आमच्या पाठीशी उभी आहेत, जनता आमच्या पाठीशी उभी आहे. त्यामुळे कोण काय पाठिंबा देत आहे, समोर येऊन काय सांगतंय ह्याच्याकडे आम्ही बिलकुल लक्ष देत नाही आहे. मला पूर्ण खात्री आहे कल्याण लोकसभेमधली संपूर्ण जनता आणि मग ते अपार्ट फ्रॉम कुठलाही पक्ष आमच्या पाठीशी ठाम उभे आहेत आणि यावेळेला कल्याण लोकसभेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मशाल लोकसभेमध्ये पोहोचणार.
लोकांचा प्रतिसाद दिसतो, पण तुमच्या पक्षात नाराजी आहे का?
नाही नाही, पक्षात काही नाराजी वगैरे अशी नाही आहे. पक्षात सगळं व्यवस्थित आहे आणि सगळी लोकं आमच्याबरोबर उतरलेली आहेत. तुम्ही रोज बघताय आमचे दौरे चालू आहेत, त्या त्या ठिकाणचे त्या त्या विधानसभेमधले सगळे कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या सगळ्या त्या त्या ठिकाणी येत आहेत आणि जोमाने प्रचार सुरू आहे.
आज उद्धव ठाकरे गटाचे कोणी जास्त नेते इथे दिसत नाही, काय कारण?
प्रचार करतायत वॉर्डा वॉर्डात
त्या त्या भागामध्ये आता
करतायत तिथे. आता ही ही जी सभा आहे, हे ज्या तुमचं प्रेस कॉन्फरन्स आहे हे लावलंय कल्याणमध्ये, त्यामुळे कल्याणचे आमचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सगळे हजर आहेत, सगळे हजर आहेत.
कल्याण पूर्वेचा तुम्ही काय नक्की विकास कराल? कल्याण पूर्वेमध्ये तुम्ही नक्की
ऐका, कल्याण पूर्वेचा नक्की काय विकास किंवा डोंबिवलीचा नक्की काय विकास असं नसेल, विकास हा सर्वांगीण असेल, मग तो मूलभूत प्रश्नांवर हो.
कल्याण पूर्वेमध्ये झालेलाच नाहीये. कल्याण पूर्वेचा माझा प्रश्न आहे, कल्याण पूर्वेमध्ये तुम्ही काय विकास कराल?
आता कल्याण पूर्वेला आपण बघितलं तर तिथे आपण कंजेशन बघतो, कचऱ्याचा प्रश्न बघतो, काही ठिकाणी पाणी टंचाई बघितली आहे. कारण मी कल्याण पूर्वेचा जो भाग मलंगपट्टी आहे तिथे आम्ही गेले असताना पाणी टंचाई, मी जी तुम्हाला गावं म्हटले, प्रचंड पाणी टंचाई आहे. म्हणजे पाण्याचा प्रश्न हा तिथे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आग असून उभा आहे. तर तो प्राणी पाणी प्रश्न पहिला सोडवला पाहिजे त्या ठिकाणचा. काही ठिकाणचे रस्ते आहेत, काही ठिकाणची स्वच्छता आहे, म्हणजे एक ना अनेक असे अनेक आहेत. काही ठिकाणी बांधलेल्या इमारती ज्या अगदी जवळजवळ बांधल्या आहेत कल्याणमध्ये पूर्वीच्या, तर त्यांचा प्रश्न आहे. मला वाटतं कल्याणमध्ये के डी एम सी आणि के डी एम सी सोडून अंबरनाथ तालुक्यामधली गावं असं सगळं मिळून मला वाटतं सर्वांगीण विकास हा केला पाहिजे आणि त्याच्यासाठी एक वेग वेग वेगळ्या तऱ्हेने प्लॅनिंग करून ते केलं पाहिजे.
मला मग तुम्हाला एक प्रश्न आहे, गेल्या अनेक वर्षापासून रेल्वेचा प्रश्न प्रलंबित आहे, तो तुमच्या जाहीरनाम्यामध्ये आहे का तो विषय?
माझी माझी विनंती आहे.
मुरबाड कल्याण रेल्वेचा प्रश्न जो आहे तुम्ही त्याचा पाठ.
असणारच ना, आहे ना. बघा, दोन हजार चौदा कपिल पाटलांनी शब्द दिला होता की येत्या पाच वर्षात रेल्वे मुरबाडमध्ये पोचणार. पुन्हा पाच वर्षात म्हणजे तीन मार्च दोन हजार एकोणीस कपिल पाटलांनी उद्घाटन केलं की मुरबाड रेल्वे मंजूर झाली, उद्घाटन केलं आणि येत्या तीन मार्च दोन हजार चोवीसला आम्ही गाजर वाटप केलं, त्याचा निषेध केला.
खरं म्हटलं तर खासदार तर दहा वर्ष आहे, तीन वर्ष केंद्रीय मंत्री आहात आणि केंद्रीय मंत्री असताना तुम्ही हे करू शकत नाही. आणि मी सगळ्या पत्रकारांना एक विनंती करेन, कपिल पाटील एवढे केंद्रीय मंत्री आहेत, खूप हुशार आहेत, त्यांना फक्त एवढे विचारा, तुम्ही एक खासदार एक खासदार म्हणून काय कामं केली, किती नॅशनल हायवे बनवले, किती प्रकल्प या लोकसभेत आणले, किती रेल्वेची कामं झाली, एकदा तुम्ही विचारा, मग तुमच्या लक्षात येईल. आणि ह्या सर्व गोष्टी आमच्या ब्लूप्रिंटमध्ये असणार आहेत. जेही तुम्ही सांगाल विकासाचीच ब्लूप्रिंट असणार आहे आणि प्रामाणिकपणे पाच वर्ष त्याचा फॉलोअप घेऊन ते काम करणार.
प्रश्न दोघांना पुन्हा आहे माझा. दोन हजार नऊ ला वैशालीताई तुम्ही मनसेकडून लोकसभेची निवडणूक लढवलेली आहे, तुम्ही दोन हजार चौदा ला लढवली भिवंडीमधून, आता पुन्हा या निवडणुकीला सामोरे जातात, कसा एकंदरीत अनुभव आहे?
दोन हजार चौदा आणि दोन हजार चोवीस हे खूप फरक आहे. दोन हजार चौदा महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्या एकच पक्षातून मी निवडणूक लढवली, परंतु आता महाविकास आघाडी आहे, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, समाजवादी पार्टी असेल, आम आदमी पार्टी असेल आणि अन्य कम्युनिस्ट असतील, अनेक पक्ष आज या महाविकास आघाडीत सहभागी आहेत. आणि त्यामुळं साहजिकच ही निवडणूक ही दोन हजार चौदा आणि चोवीसच्या तुलनेत सोपी आणि सहज अशी.
आई तुम्ही
जरा प्रिंट मीडियाला पण चान्स द्या.
थांबा, थांबा, प्रिंट मीडिया थांबा, बोला.
दोन हजार नऊला मी मनसेतर्फे निवडणूक लढवली. दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस आपल्याला बघायला गेलं तर आकड्यांमधला फरक झालेला आहे, परंतु काही कामं आजही तशीच आहेत जी मी सांगितली. त्यावेळेस मलमपट्टीमध्ये मी फिरले होते, पाण्याचं दुर्भिक्ष तसंच होतं, आजही तसंच आहे. म्हणजे दुर्लक्ष केलेलं आहे. जिथे जास्त मोटर्स नाही आहेत तिथे दुर्लक्ष आहे, जिथे महानगरपालिका आहे तिथे थोडंफार लक्ष दिलं जातं, कारण महानगरपालिका असेल, नगरसेवक असतात, सगळेच भांडत असतात लोकांसाठी. परंतु आज मला असं वाटतं की आज फिरत असताना जी काही मलमपट्टीची कामं आहेत, म्हणजे आपण म्हणतो ना रंगरंगोटी, ती शहरांमध्ये तुम्हाला दिसेल, ती पण व्यवस्थित केलेली नाही आहे. म्हणजे तुम्हाला मी उदाहरण दाखल काही दाखवून देते की रस्ते काही ठिकाणचे अगदी एका स्टुला एवढ्या उंची किंवा खुर्ची एवढ्या उंचीचे केलेले आहेत आणि घरं मात्र आजही खालीच आहेत. त्या आता त्या रस्त्यांना मॅच होण्यासाठी त्या ज्यांची घरं आहेत बाजूला त्यांनी घरं तोडून नवीन घरं बांधायची का यांच्या रस्त्यांसाठी? अजूनही तिथे स्ट्रॉंग वॉटर केलेलं नाही आहे, बाजूचे जे साईडचे गटर असतात ते केलेले नाही आहे. म्हणजे आता येणारा उन्ह पा उन्हाळ्यानंतरचा पावसाळा त्या घरांमधलं ग्राउंड फ्लोअर पाण्याखाली जाणार हे निश्चित. म्हणजे अशी ही रंगरंगोटी केलेली आहे जी पाव पहिल्या पावसामध्ये धुवून साफ होणार आणि जो बकाल चेहरा आहे शहरांचा तो पुन्हा एकदा समोर येणार.